नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शुभ प्रभात. मी सागर जगताप सर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या इन्फिनिटी पोलीस भरती अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती सर्वप्रथम स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आपण एका पोलीस भरतीसाठी महत्त्वपूर्ण सेशनचं आयोजन खूप दिवसापासून करतोय, ज्यामध्ये आपण विद्यार्थ्यांची परिपूर्ण तयारी व्हावी यासाठी चालू घडामोडीच्या म्हणजेच current affairs वर आधारित असणाऱ्या प्रश्नांचं सखोल आणि विस्तृत असं विश्लेषण या सेशनच्या या चॅनलच्या माध्यमातून घेतोय, ज्यामध्ये आपण जेवढ्या काही महत्त्वपूर्ण घडा घडामोडी अपडेटेड अशा अगदी कालच्या तारखेपर्यंत घडलेल्या त्यावर आधारित तयार केलेल्या संपूर्ण विस्तृत अशा विश्लेषणासह हे प्रश्न आपण घेतोय, ज्यामध्ये राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा, साहित्य, त्यानंतर जे काही संशोधन क्षेत्र असू द्यात, आरोग्य क्षेत्र असू द्यात, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या घडामोडी यांचं विश्लेषण आपण या प्रश्नांचं या सेशनच्या माध्यमातून घेतोय, जेणेकरून विद्यार्थी मित्र ज्यावेळेस प्रत्यक्षात या पोलीस भरती प्रक्रियेला सामोरे जातील या संपूर्ण विश्लेषणाचा फायदा त्यांना होईल शंभर टक्के. आणि ज्याच्यासाठी ते अहोरात्र परिश्रम घेत आहेत, कष्ट घेत आहेत, खाकी वर्दी परिधान करण्याचं त्यांचं स्वप्न, पोलीस बनण्याचं त्यांचं स्वप्न प्रत्यक्षात साकार होईल, पूर्ण होईल, या एका शुद्ध हेतुपोटी आपण खूप दिवसापासून या सेशनचं आयोजन केलंय. आणि नुकतीच आपण बघतोय पोलीस भरती प्रक्रिया अर्ज प्रक्रियेला सुरुवात झाली आणि त्याची मुदत वाढही करण्यात आली. अनेक विद्यार्थ्यांनी आता फॉर्म भरलेला आहे. आता सगळ्यांना इथून पुढे तयारीसाठी खूप सारा अवधी मिळणार आहे आणि याच कालावधीमध्ये आपल्याला परिपूर्ण अशी तयारी करून घ्यायची आहे. आवाहन करतोय सगळ्यात पहिल्यांदा अशा विद्यार्थी मित्रांना जे पहिल्यांदाच या चॅनलवरती लाईव्ह सेशन अटेंड करत आहेत, पटापट चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. दुसरी गोष्ट, व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघायचा आहे, ज्यामध्ये महत्वपूर्ण घेतलेले आजचे प्रश्न आणि त्यांचं सखोल विश्लेषण नक्कीच तुम्हाला उपयुक्त ठरणारे, फायदेशीर ठरणारे, मार्गदर्शक ठरणारे. त्यामुळे एकच अपेक्षा ठेवतोय, तुमची साथ, तुमची सोबत आणि सहकार्य जसं इथून मागं देत होता अगदी तसंच इथून पुढेही सातत्याने द्याल अशी अपेक्षा आहे. आणि व्हिडिओ शेअर करा अशा विद्यार्थी मित्र जे पोलीस भरतीची मनापासून तयारी करतायत त्यांनाही याचा लाभ होईल. आणि जाता जाता आवडलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया आणि लाईकच्या स्वरूपात तुमचं ॲप्रिसिएशन जरूर द्या. नक्कीच आम्हाला ते इन्स्पिरेशन, प्रेरणा देणारं ठरेल आणि असे दर्जेदार सेशन इथून पुढेही सातत्याने तुमच्यासाठी पब्लिक होतील. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर पोलीस भरतीची मनापासून तयारी करतायत आणि एका चांगल्या बॅचची अपेक्षा ठेवत असाल तर इन्फिनिटी बॅच इन्फिनिटीने तुमच्यासाठी एक दर्जेदार बॅच लॉन्च केलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला अत्यंत परिपूर्ण अशी तयारी करून घेतली जाईल. इथून मागे जी पोलीस भरती प्रक्रिया झाली त्यामध्ये त्यांच्या यशाप्रत ध्येयाप्रत पोहोचण्यात ध्येयवर्दी या बॅचचा खूप उपयोग झालेला आहे आणि अगदी त्याच धर्तीवरती आपण ही ध्येयवर्दी थ्री पॉईंट झिरो बॅच आयोजन करतोय. परिपूर्ण अशी तयारी आणि मार्गदर्शन करणारी महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम तुम्हाला लाभते. बाकी सर्व वैशिष्ट्ये बॅचची स्क्रीनवरती आहे आणि अगदी माफक दरामध्ये तुम्हाला ही बॅच आहे. करायचंय काय, दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आणि संपूर्ण माहितीची पूर्तता करून घ्यायची किंवा प्रत्यक्ष अकॅडमीला भेट द्या. नाशिक आणि पुणे आपल्या ब्रँच आहेत. या ठिकाणी संपूर्ण गोष्टीची खातरजमा करा. नक्कीच तुम्हाला आश्वासन देतो, ही बॅच तुम्हाला तुमचं स्वप्न साकार करायला खूप उपयुक्त ठरेल, यात तीळ मात्र शंका नाही. चला, स्वागत आहे, welcome. आपण प्रश्नांना सुरुवात केली आहे. पटापट आपली उपस्थिती नोंदवा आणि परत एकदा नवीन माहितीसह विश्लेषणासह पूर्ण सेशनमध्ये कनेक्ट राहावा, जेणेकरून तुम्हाला याचा लाभ होईल. चला, काय म्हणतायत गुरुजी, मैदानी आणि लेखीला किती वेळ मिळणार आहे? आता प्रत्येक ग्राउंडच्या बाबतीमध्ये मी नाही सांगू शकत, कारण प्रत्येकाच्या त्या आलेल्या फॉर्म वगैरे असतील आणि जागा याच्यावरती त्यांचं ते शेड्यूल तयार होईल. ते आता हे पूर्ण आचारसंहितेचा कालखंड संपल्यानंतर प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी सुरू होईल. ठीक आहे, चला, हा त्याच्याविषयी आपण नंतर चर्चा करू. ज्या काही तुमच्या इन जनरलच्या विषय असतील ते आपण सेशनच्या एंडला घेऊयात. भारताची नुकतीच कोणत्या वर्षाच्या कालावधीसाठी, आता युएनएससी तर ओ राहिले, युनेस्को च्या कार्यकारी मंडळावरती पुन्हा निवड करण्यात आलेली आहे. I am P प्रश्न आहे, कारण त्याच्या कार्यकारी मंडळावरती जो पूर्वीचा कालखंड संपला, आता रिन्युएशन म्हणजे परत एकदा निवड केली गेलेली आहे त्याच्या कार्यकारी मंडळावरती. साल दिलेलं आहे दोन हजार तेवीस ते पंचवीस, चोवीस ते सव्वीस, पंचवीस ते एकोणतीस, सव्वीस. आता मुळातच जुन्या तारखा तर असूच शकत नाहीत, कारण ऑलरेडी त्या संपन्न झालेल्या आहेत. आता एकतर पंचवीस ला स्टार्ट होईल किंवा सव्वीस ला स्टार्ट होईल. दोन हजार पंचवीस ते एकोणतीस, सव्वीस ते तीस या पर्यायापैकी एक पर्याय आपला योग्य असणं अपेक्षित आहे. आता याच्या मागचं उत्तर योग्य काय असणार आहे? नुकतं दोन हजार पंचवीस ते एकोणतीस या सालामध्ये आपलं पुन्हा कार्यकारी मंडळामध्ये कुणाच्या जागतिक दर्जाची एक महत्वपूर्ण संस्था युनेस्कोच्या कार्यकारी मंडळामध्ये निवड करण्यात आलेली आहे, आपले सदस्य निवड. तर ही कशावर आधारित आहे ही फेरनिवड? तर शिक्षण असू द्यात, संस्कृती असू द्यात किंवा विज्ञान क्षेत्रात भारताच्या नेतृत्वाखाली आणि बहुपक्षीय सहकार्यानिमित्त भारताचं हे सदस्यत्व इथं जाहीर केलेलं आहे. पुन्हा निवड म्हणजे याच्या आधी होती, आता परत एकदा निवड झाली आहे. लक्षात राहील, नोट डाऊन करून घ्या, इम्पॉर्टंट प्रश्न आहे, कारण आपल्या याच्यावर आधारित प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, चला पुढे. परत एकदा लष्करी आपल्या सराव शिबिरावरती आयोजित असणारा कोणामध्ये आहे? भारत आणि दुसरा देश आहे मालदीव. मालदीव माहिती आपल्याला. यांच्यामध्ये नुकताच द्विपक्षीय सराव एक्वारिन ज्याला म्हटलेलं आहे, एक्वारिन, ओके, याची चौदावी आवृत्ती नुकतीच कोणत्या राज्यात सुरू झाली असं म्हटलं गेलेलं आहे? दोन पक्षीय, दोन देशाचा द्विपक्षीय लष्करी सराव याच्यावरती प्रश्न हमखास येतात. त्यातला हा नवीन अपडेटेड असा, याची तारीख असू द्यात किंवा कुठे सुरुवात झाली आहे आणि त्याचा उद्दिष्ट, तमिळनाडू, केरळ, गोवा आणि महाराष्ट्र. चला प्रश्न समजला. आता सुरुवात झालेली आहे कालच. बघा किती अपडेट प्रश्न आहेत, घेतल्यानंतर लक्षात येते. दोन ते पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस या तारखेदरम्यान हा लष्करी सराव शिबिराची ही चौदावी आवृत्ती नुकतीच भारत आणि मालदीव, नाव लक्षात ठेवा एक्वारिन नावाचं, आणि हे ठिकाण निवडलं गेलंय तिरुअनंतपुरम. आता नावावरून लक्षात आलं हे कोठे आहे, कोणत्या ठिकाणी? अगदी बरोबर, केरळ या ठिकाणी. पर्याय नंबर दोन हे त्याचं योग्य उत्तर येणार आहे. काहीच अडचण नाहीये, एकदम बरोबर उत्तर दिलं बऱ्याच जणांनी. तर या ठिकाणी ही चौदावी आवृत्ती. बघा मी मागेही याच्यावरती शॉर्ट व्हिडिओ सुद्धा बरेचसे बनवून ठेवलेले असतात आणि काही प्रश्नांमध्ये सुद्धा विश्लेषण घेतलेलं आहे बरेचसे. या दोन हजार पंचवीसच्या कालखंडामध्ये अनेक द्विपक्षीय लष्करी सराव शिबिर, ओके, या सहभागी देशामध्ये राष्ट्रीय संरक्षण दल एम एन डी एफ हे सहभागी होणार आहेत भारत आणि मालदीव या दरम्यानमध्ये. ठीक आहे, चला पुढे. भारतातील कोणते विमानतळ, बघा आता हे विमानतळावरती आधारित असणार आहे, वॉटर पॉझिटिव्ह दर्जा, वॉटर पॉझिटिव्ह दर्जा मिळवणारं पहिलं देशातलं विमानतळ कोणतं? प्रश्न समजला? पर्याय दिसतायत तुम्हाला तिथं. बघा, एक छत्रपती शिवाजी आंतरराष्ट्रीय विमानतळ, बेंगलोर विमानतळ, इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि जयप्रकाश नारायण विमानतळ. बोला काय उत्तर आहे तुमच्याकडे? अगदी बरोबर. पहा हे कशाशी रिलेटेड आहे? वॉटर पॉझिटिव्ह दर्जा म्हणजे हे देशातलं पहिलं विमानतळ आहे की ज्या विमानतळावरती पाण्याचं किंवा पावसाच्या पाण्याचं पुनर्व्यवस्थापन, त्यामध्ये संवर्धन करणं आणि त्या पाण्याचं व्यवस्थित, त्याला आपण रेन वॉटर हार्वेस्टिंग ज्याला म्हटलं जातं, पाण्याचं पुनर्व्यवस्थापन. आणि यासाठीच एक नवीन तंत्रज्ञान, प्रगत टेक्नॉलॉजी ज्याला वापरली गेलेली आहे, पहिलं असं विमानतळ ठरलेलं आहे ज्या ठिकाणी हा प्रोजेक्ट विकसित केला जातोय, इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ, नवी दिल्ली.
हे राहिलं नाव लिहायचं. नवी दिल्लीमध्ये असणारं हे विमानतळ. ओके, या ठिकाणी हे पाणी संकलित करण्यासाठीच या विमानतळावरती जे प्रोजेक्ट घेतलेलं आहे ते देशातलं पहिलं विमानतळ. ओके, व्हेरी गुड, सर्वांनी योग्य उत्तर दिलं, छान. पुढचा प्रश्न जाऊयात. मल मलेशियामध्ये झालेली एकतीस एकतीसावी हा आता एक क्रीडा क्षेत्रातली महत्वाच्या प्रश्नावर आधारित आहे, संपन्न झाली मलेशिया देशामध्ये. एकतीसावं त्याचं सत्र, सुलतान अझलान शाह कपचा विजेता कोणता देश ठरला आहे? त्याचं आयोजन कुठे झालं, उपांत्य सामना कोणामध्ये झाला आणि त्याचं विजेत विजेतेपद असेल आणि कशाशी रिलेटेड आहे ते तर काय लगेच कळेल आपल्याला. तर कितीच्या फरकाने त्याची विजयी ठरलं हे पण सांगायचंय. भारत, बेल्जियम, जपान, कोरिया. बघा महत्वाचे प्रश्न आहेत. बरेच जण फक्त क्रीडा बातम्या म्हटलं की क्रिकेटवरच बराचसा फोकस करतात, परंतु वेगवेगळ्या इव्हेंटवर आधारित प्रश्न मी इथून मागे सुद्धा घेतलेत आणि जे हायलाइट करतोय का तर हे प्रश्न येऊ शकतात पेपरला. बोला, हा एकदम बरोबर उत्तर दिलं. नुकतंच मलेशिया मध्ये झाला हा सामना. सामना कोणामध्ये झाला? Final Bharat versus Belgium. Belgium यामध्ये फायनल मॅच झाली, बरोबर. आणि या फायनल मॅच मध्ये कितीच्या फरकाने? एक झिरोच्या फरकाने कोण जिंकलं? बेल्जियम जिंकला. म्हणजे भारताला पराभूत करून या हॉकी जो सामना आहे, हॉकीचा आहे ना, सुलतान अल अल्झान शाह कपचा विजेता ठरला आहे बेल्जियम हा देश. अगदी बरोबर, अगदी बरोबर. हॉकीचा असणारा एक महत्वाचा चषक म्हणूयात, ज्याला आपण सुलतान अल अल्जान शाह कप असं म्हणतो. त्याचं एकतीसावं सत्र आयोजित केलं मलेशियामध्ये. आणि कधी झाली ही? याच मागच्या एकोणतीस नोव्हेंबरला संपन्न झाला हा फायनल मॅच आणि ज्यामध्ये बेल्जियम विजेते ठरला. नोटिफिकेशन आलं नाही, शेड्यूलला टाकलं होतं आजचं सेशन. तुम्ही जर नोटिफि नोटिफिकेशन ऑन करा, तुम्हाला मग उद्याचं सुद्धा असेल किंवा नंतरचं सुद्धा सेशन मिळून जाईल. ठीक आहे, पुढचा प्रश्न घेऊयात. हा तर सोपा आहे, शंभर टक्के तुम्हाला उत्तर येणार. आता क्रि क्रिकेटवर तुम्ही म्हणता सर क्रिकेटवर एखादा घ्या, आला बघा क्रिकेटवर प्रश्न.
एक दिवसीय आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक षटकार मारणारा खेळाडू कोण बनला? आणि हा सोपा प्रश्न पेपरला येणार याची गॅरंटी आहे. विराट कोहली, बाबर आझम, रोहित शर्मा आणि डेव्हिड वॉर्नर. ही तर कोण चुकेल असं वाटत नाही. प्रश्न आधीच बघा, चुकेल असं वाटत नाही म्हटलं पर्यायामध्ये मला चुकीचे पर्याय दिसत आहेत. अहो प्रश्न कशावर आधारित आहेत? शतक म्हटलं नाही मी. बरेच जण असे काहीतरी गडबड करतात. षटकार आणि शतक यातला जर फरक जर तुम्ही जर ओळखू शकत नसेल तर कसं व्हायचं? षटकार मध्ये सिक्स मारण्याचा रेकॉर्ड आणि शतक म्हणजे तर तुम्हाला माहिती आहे सेंचुरीज, हा फरक घ्या लक्षात. अहो शतक म्हटल्यानंतर आपल्या विराट कोहलीने नुकतंच पहिल्याच मॅच मध्ये बावन्न शतक, पण मी विचारलाय प्रश्न षटकारावर आधारित आणि याही मॅच मध्ये रेकॉर्ड झाले दोन तयार, जे शतकांचा रेकॉर्ड जे एकाच इव्हेंटमध्ये सर्वात जास्त शतक करण्याचा जो विराट कोहलीने केला. आता मी षटकारावरती विचारलाय, तीनशे बावन्न षटकार मारण्याचा रेकॉर्ड केलेला आहे रोहित शर्मा याने, ज्याने तीनशे एक्कावन्नचा अगोदरच सर्वात जास्त होतं तो आफ्रिदी, पाकिस्तानचा खेळाडू, हा तीनशे एक्कावन्न होते, त्याचं नुकतंच रेकॉर्ड तोडलेलं आहे. हे तर काय कळलं आपल्याला, बरोबर? हा, तर मी प्रश्न ज्याच्यावर होता षटकारावरती रोहित शर्मा, जर वेगळा असा शतकांवरती आला असेल तर शंभर टक्के तुमचं उत्तर विराट कोहली मग बरोबर येईल. आता आलं का लक्षात प्रश्न? आता तरी जरा क्लिअर करा उत्तर. हा, आफ्रिदीचा रेकॉर्ड मोडलेला आहे. चला पुढे, षटकारांची संख्या आता हे वाढू शकते. आता आजची मॅच आहे, परत तिसरी वन डे असेल, याच्यामध्ये हे संख्या वाढू शकते. म्हणजे मी आजच्या आतापर्यंतच्या संख्येमध्ये तीनशे बावन्न म्हटलं, आजच्या मॅच मध्ये दोन चार मारले तर आणखीन त्याच्यामध्ये ऍड होतील, परत त्याच्यावरतीच राहू नका. हा, नाहीतर तुम्ही म्हणता सर मी परत चार पाच दिवसांनी समजा आलंच कुठं माहिती तर तुम्ही म्हणता सरांनी आपल्याला तीनशे बावन्न सांगितले, ते ऍड होत राहणार जस जसं पुढे. शतक सुद्धा ऍड होत राहणार. विराटने जर आज शतक केलं तर परत त्याच्यात ऍड होत राहणार. दोन हजार पंचवीस चा Oxford word of the year, बघा एक पुरस्कारावरती आधारित प्रश्न आहे. काय म्हटलंय? ऑक्सफर्ड वर्ड म्हणजे ऑक्सफर्ड डिक्शनरीवरती आधारित असणारा वर्ड ऑफ the year म्हणजे या वर्षाचा वर्ड, वर्ड म्हणजे शब्द कोणतं घोषित केलंय? मी वेगवेगळ्या डिक्शनरी बाबतीत बघितलंय, आज मी प्रश्न घेतलाय ऑक्सफर्ड डिक्शनरीवर आधारित असणारा, जो त्या ऑक्सफर्ड डिक्शनरी मधला या वर्षातला शब्द ज्याला आपण वर्ड ऑफ the year असं म्हटलं, कोणता निवडण्यात आलाय? ग्लोकिंग, हायपरटेक, रेजबेट आणि वेब माइंड.
काही वेळेस केम्ब्रिज असेल, ऑक्सफर्ड असेल, दोन चार आहेत ज्याच्यावर आधारित मी मागे आणखीन एक वेगळी डिक्शनरी सांगितली होती, तो सुद्धा प्रश्न येऊ शकतो. सांगा काय नाव आहे त्या शब्दाचं की जो या वर्षाचा शब्द ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीचा? हा, अगदी बरोबर, नाव त्या वर्डचं रेज बेट. हा वर्ड या वर्षीच्या ऑक्सफर्ड डिक्शनरीचा वर्ड ऑफ the year ठरलेला आहे. नोट डाऊन लगेच करून घ्यायचं, नवीन माहिती आहे, उपयुक्त आहे, प्रश्न यावरती विचारला जाऊ शकतो. ओके, लक्षात राहील. चला पुढे, याचा अर्थ बरं ते सांगूयात, नंतर तुम्ही म्हणता हे काय आहे रेजबेट, तर याचा अर्थ असा की लोकांना राग किंवा संताप निर्माण करण्यासाठी तयार केलेला असतो, ज्यामध्ये जास्तीत जास्त लोक हा शब्द वापरायला सुरुवात, असा हा रेजबेट, राग व्यक्त संताप व्यक्त करण्यासाठी वापरला जाणारा हा शब्द रेजबेट. ओके, हम्म, पुढं एक डिसेंबर, बघा परत एकदा महत्वाचा प्रश्न आहे. एक डिसेंबर रोजी कोणत्या राज्याने आपला बासष्टवा स्थापन दिवस साजरा केला? जसं आपण एक मे आपल्या महाराष्ट्राचा स्थापना दिवस, एकोणीसशे साठ साली आपल्या महाराष्ट्राची स्थापना झाली आणि तर आपण एक नो मे जसा साजरा करतो तसाच कालचा जो होऊन गेला एक डिसेंबर हा नुकत्याच कोणत्या राज्याचा बासष्टवा स्थापना दिवस आहे? एक मणिपूर, त्रिपुरा, नागालँड आणि मणिपूर. बोला, स्थापना आपल्याला बासष्ट म्हणजे त्यातनं बासष्ट मायनस केलं की तुम्हाला त्याच त्याचं स्थापना वर्ष तुम्हाला समजेल, बरोबर? हा, बोला लवकर. आता नुकताच एक डिसेंबरला साजरा केला, अगदी बरोबर. दोन राज्य आहेत, एक आहे अरुणाचल प्रदेश आणि दुसरं राज्य आहे नागालँड. या दोन राज्यांचा स्थापना दिवस आहे एक डिसेंबर. नुकतंच बासष्ट वर्ष म्हणजे बासष्ट म्हणजे स्थापना कधी असेल सांगा लवकर. अगदी बरोबर, कधी स्थापना झाली? एकोणीसशे त्रेसष्ट साली स्थापन झालेलं राज्य, एक डिसेंबर ही तारीख, म्हणून आपण तो स्थापना दिवस त्या राज्यामध्ये साजरा केला जातो. आपण म्हणण्यापेक्षा त्या राज्याचा तो स्थापना दिवस. चला पुढचा प्रश्न घेऊयात. दोन हजार पंचवीस चा डॉक्टर पोलोस मार्क ग्रेगोरियोस, आता हे एक पुरस्कार आहे आंतरराष्ट्रीय दर्जाचा, डॉक्टर पोलोस मार्क ग्रेगोर ग्रेगोरियोस पुरस्कार कोणाला प्राप्त झाला?
मदर तेरेसा, किरण बेदी, टेसा थॉमस आणि अंजला अमीर. हा प्रश्न कशाशी रिलेटेड आहे ते पण पाहायचं आहे आणि तो कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे, कारण आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे हे ठीक आहे, परंतु भारतीयाला मिळालाय त्याच्यामुळे आपल्यासाठी हा महत्वाचा ठरतो प्रश्न. माझा वाढदिवस नाही शुभम सर, माझा वाढदिवस नाही, त्यामुळे बर्थडेच्या शुभेच्छा मला म्हणजे आवश्यकता नाही. चला बोला लवकर, कोणाला मिळाला? आता हा पुरस्कार आहे तो एक शांतते क्षेत्रामध्ये दिला जाणारा एक महत्वाचा आंतरराष्ट्रीय डॉक्टर पोलॉस मार्क ग्रेगोरियोस. का घेतलाय प्रश्न? कारण भारतीय मिळाला मिळालेले आहेत की ज्या नवी दिल्ली येथे प्रदान करण्यात आला अभियांत्रिक आणि बॅलिस्टिक क्षेपणास्त्र प्रकल्प प्रकल्पाच्या माजी संचालिका अंजली अमीन यांना हा पुरस्कार. लक्षात राहू द्या नाव, कोणता पुरस्कार मिळाला आहे आणि हा नुकताच मिळाला आहे, त्याच्यामुळे आपण हा प्रश्न घेतलेला आहे. हा चला नोट डाऊन करा. कोलंबियाला हरवून पंधरावा मणिपूर पोलो आंतरराष्ट्रीय पोलो खेळाशी रिलेटेड आहे. कितवा इव्हेंट आहे? पंधरावं. कुठे आयोजित केलं? मणिपूर. आंतरराष्ट्रीय विजेतेपद कोणाला मिळालं? हरवलं कोणाला? कोलंबियाला. आता उत्तर द्या, भारत, मणिपूर. आता मणिपूर कसा संघ असेल? मेक्सिको, ब्राझील. मणिपूर राज्याचा संघ नसतोय. आंतरराष्ट्रीय मॅच आहे म्हटल्यानंतर दोन देशामध्ये खेळतो, मणिपूर आपला पर्याय असू शकत नाही इथं. भारत, मेक्सिको, ब्राझील. आयोजन कुठे केलं? मणिपूरमध्ये. आणि कितवं सत्र होतं? पंधरावं. बोला आता ही इव्हेंट जो आहे त्याच्यावरती आपण भाष्य करूयात. नुकतंच मणिपूर मधील इम्फाळ इम्फाळमध्ये या पोलो आंतरराष्ट्रीय स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं, बरोबर. हे होतं पंधरावं सत्र आणि या स्पर्धेमध्ये current affairs घेतोय त्याच्यामध्ये भूगोल कसा असू शकेल, आपल्याला प्रश्न कशाचे आहेत हे समजून घ्या अगोदर. पुढं परत एकदा एक महत्वाचा प्रश्न आहे एका निधनावरती आधारित. वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी निधन झालेले ब्रिटिश नाटककार टॉम स्टॉपर्ड एक नाटककार आहेत. आता का घेतला आहे त्यांचं कारणही सांगतोय. यांना कोणत्या वर्षी ऑस्कर पुरस्कार मिळाला? म्हणजे याचा अर्थ काय, ते ऑस्कर विजेते आहेत, ज्यांना कधी मिळाला हा प्रश्न आहे, पण यांचं याच दोन चार दिवसाच्या दरम्यान वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी निधन झालं. ते व्यक्ती आपल्यासाठी का महत्वाचे आहेत? कारण त्यांना ऑस्कर पुरस्काराने, साहित्य क्षेत्रातला ऑस्कर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. आता त्यांचं जे साहित्य आहे त्यांचं त्याचं की ज्याला ऑस्कर मिळाला, शेक्सपियर शेक्सपियर इन लव्ह हे जे नाटक आहे शेक्सपियर इन लव्ह या नाटकाला ऑस्कर पुरस्कार मिळाला, ज्याचे लेखक टॉम स्टॉपर्ड हे वयाच्या अठ्ठ्याऐंशी वरती ब्रिटिश नागरिक यांचं दुःखद निधन झालं की ज्यांना एकोणीसशे नव्याण्णव मध्ये ऑस्कर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. ठीक आहे, प्रश्न कशावर आधारित आहे कळलं तुम्हाला. त्यांचं साहित्य जी की ज्यांना नोबेल पारितोषिक मिळालं, जे ब्रिटिश नागरिक टॉम स्टॉपर्ड यांचं याच डिसेंबरच्या एक तारखेला दुःखद निधन झालं. ठीक आहे, चला पुढं येऊ शकतो आंतरराष्ट्रीय दर्जाच्या माहितीवरती. चव्वेचाळीसव्या All India Governors Gold Cup, परत एकदा क्रीडावरती आधारित. चव्वेचाळीसावी All India Governors Gold Cup याचं विजेते कोण ठरलेलं आहे? ओडिसा, हरियाणा, दिल्ली आणि राजस्थान युनायटेड. बोला, आहे का उत्तर तुमच्याकडे यावर आधारित? कुठे आयोजन केलं त्याचं? बोला, ऐकली आहे का माहिती याच्यावरती आधारित? पा, या नुकत्याच संपन्न झालेल्या कुठं इंटरनॅशनल ट्रेड फेअर्स दोन हजार पंचवीस याच्याशी संलग्न असणारी ही चव्वेचाळीसवी All India Governors Gold Cup याचं विजेते ह्याचं आयोजन झालतं ओडिसामध्ये. कुठे आयोजन झालतं? ओडिसामध्ये. पण ओडिसा विजेतेपद नाही, याचं विजेता आहे राजस्थान युनायटेड. याचं आयोजन ओडिसामध्ये आणि त्याचं विजेतेपद राजस्थान युनायटेड हे आहे. चला पुढचा प्रश्न, नवीन माहिती होती. अलीकडेच उत्कृष्ट कामगिरी श्रेणीत इंडियन, हा प्रश्न नाही, हा पुढं, चक्रीवादळ दिवारच्या प्रतिसाद म्हणून भारताने कोणत्या देशात ऑपरेशन सागर बंधू, हा प्रश्न महत्वाचा आहे. एक आपण एक वादळ येऊन गेलं एका देशामध्ये, आता तिथं उल्लेख का नाही मी केला त्याच्यावर आधारित प्रश्न आहे. एका दे-, देशामध्ये मोठं वादळ आलं दिवार, आणि त्या वादळामध्ये त्या देशाचं खूप मोठं नुकसान झालं आणि त्याला मदत म्हणून एक आपण ऑपरेशन लॉन्च केलं, ऑपरेशन सागर बंधू. यावर आधारित शॉर्ट व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. तर हे कोणत्या देशाला आपण मदत कार्य दिलं गेलं होतं?
दिलवाह वादळ, हा दिलवाह का दिवारे ते पण बघूयात आपण. हम्म काय नाव आहे याचं वादळाचं? दिलवाह म्हणताय. बर, दिलवाह असू देत का दिवारला. बर, ऑपरेशन सागर बंधू, ज्यामध्ये त्या वादळाचा फटका त्या देशाला, श्रीलंका, मालदीव, म्यानमार, इंडोनेशिया, कोणता देश आहे? नुकतंच या देशामध्ये, कोणत्या श्रीलंका देशामध्ये या वादळाचं खूप मोठं नुकसान झालं होतं. याची घटना अशी की ज्यामुळं आपल्या मदत मदत कार्य कोणामार्फत, आपल्या भारतामार्फत एक ऑपरेशन लॉन्च केलं, ऑपरेशन सागर बंधू. अनेक देशांची मदत तिथं झालेली आहे. दि दिलवाह, बर दिलवाह म्हणूया, टायपिंग मध्ये हे झाले, ठीक आहे, चला ओके. येमेनने दिलेला शब्द, बर, यावरती शॉर्ट व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, मॅमने बनवलेलं. येमेन देशामध्ये ना नावाला असणारे हे दिलवाह हे वादळ, याचा श्रीलंकेला फटका. ठीक आहे, चला उत्तर बरोबर दिलं, काहीच अडचण नाही. चला पुढे. युनेस्कोच्या जागतिक वारसा दर्जाच्या प्रस्तावित असलेलं सिरपूर, म्हणजे त्याचा प्रस्ताव पाठवलेला आहे युनेस्कोच्या जागतिक, म्हणजे अजून ते मिळालं नाही, फक्त आपल्या देशाने प्रस्ताव पाठवलाय. युनेस्कोच्या जागतिक वारसा दर्जा मिळण्यासाठी प्रस्तावित असलेलं हे सिरपूर, नाव काय? सिरपूर. हा, हे कोणत्या राज्यात आहे? वर्ल्ड हेरिटेज साईटचा दर्जा प्राप्त होण्यासाठी, ज्याच्यावर आपण बरेचसे प्रश्न देखील बघितले. हा हा दिलवाह सांगितलं, काय दितवाह, बर दितवाह, ठीक आहे. महाराष्ट्र, ओडिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश, बोला लवकर, याचं उत्तर द्या. सिरपूर हे जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये समाविष्ट व्हावं यासाठी त्या राज्याने प्रस्ताव युनेस्कोकडे, युनेस्को माहिती आहे वर्ल्ड हेरिटेज स्टाईल साईट, की जे वारसा स्थळ यादी घोषित करतं. हा बर ठीक आहे, बर दिलवाले तर दिलवाले, दी काय पुढचं दि, दिवल, मी पण कन्फ्युज होतो, दितवाह असू द्या, ठीक आहे, कुठलंही असू द्या, आपल्याला उत्तर येणं महत्वाचं आहे आणि कोठे त्याचा फटका बसला आणि आपण कोणतं ऑपरेशन लॉन्च केलं हे महत्वाचं आहे. हा सर मी दिसतोय का तुम्हाला? चला यावरती बोला, यावरती उत्तर द्या, बोला लवकर, काय उत्तर आहे तुमच्याकडे? अगदी बरोबर, छत्तीसगड या राज्यामधले असणारे हे एक वारसा स्थळ, नाव कुठलं, त्याला जिल्हा आहे महा महासुंद समुंद महासमुंद हे पाचव्या शतकामधली असणारे वास्तुशिल्प, बरोबर, ज्यामध्ये विविध लेण्या असतील, त्यानंतर एक समृद्ध शहर पूर्वीचं ज्याचं अस्तित्व अजूनही अशा ठिकाणी असणं, या ठिकाणचं कुठलं छत्तीसगड राज्याने असा प्रस्ताव पाठवलेला आहे की ज्यासाठी काय मिळावं, वारसा स्थळ यादीमध्ये नाव समाविष्ट व्हावं यासाठी. ठीक आहे, चला बरेचसे प्रश्न आपण घेतले, काही जे प्रश्न राहिले असतील ते आपण उद्याच्या सेशनला कंटिन्यू करू. का तर आज दुसरं लाईव्ह आहे कंटिन्युअसली, त्याच्यामुळे आपण आटोपतं घेतोय आज. तरीही आपण बऱ्यापैकी प्रश्नांचं विश्लेषण आपण या सेशनमध्ये घेतलंय, जे तुम्हाला उपयुक्त ठरणार आहेत, फायदेशीर ठरणार आहेत पेपरसाठी. जेवढं काही शक्य असेल आपण माहिती त्याच्यावर आधारित संकलित करतोय आणि तुमच्या समोर सादर करतोय. आपल्याला हा इथून पुढचा कालावधी अत्यंत महत्वाचा आहे, बरोबर, कारण आता फॉर्म सबमिट झालेले आहेत. इथून पुढचा कालावधी आता कधी ते ग्राउंड पडेल तारीख, कधी लेखीची तारीख पडेल हे तर आज ना उद्या होईलच, परंतु जेवढा कालावधी जास्त मिळेल तेवढी तुमची तयारीसाठी उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळं तुम्ही त्या गोष्टी आता सोडून द्या. फॉर्म भरला कधी तारखा पडतील ते पुढची पुढं, परंतु आता तुमचं महत्वाचं काय आहे की जो जेवढा वेळ मिळतोय अभ्यासाला, जेवढा वेळ मिळतोय तयारीला, त्या त्याचा सदुपयोग करणं आणि स्वतःचं स्थान निश्चित करणं, कशासाठी, police बनण्यासाठी आणि खाकी वर्दी परिधान करण्यासाठी. त्यामुळे जेवढं शक्य असेल तेवढं आपण या प्लॅटफॉर्मवरती विद्यार्थी मित्रांना जास्तीत जास्त मार्गदर्शन करणं आणि त्यांची तयारी करून घेणं, त्यामुळे तुमचे अप्रिसिएशन यासाठी असणं गरजेचं आहे. लाईकच्या स्वरूपात प्रतिक्रिया तुमची असणं अपेक्षित आहे. चॅनलला नवीन असाल तर चॅनल शंभर टक्के सबस्क्राईब करून घ्या, कारण अशा संपूर्ण माहितीसाठी हा चॅनल इथून पुढे खूप उपयुक्त असा ठरणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप तुमची रजा घेतोय. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण प्रश्नां.